नवरी नीला कास्टूम इस कुश्ती को सरपंच है परत हरिदास मस्के राजेश कराळे और अखाडा प्रशाल राजगे आपण आयडेंटी कार्ड घेऊन जायचं आहे ऋषिकेश लांडे अहिल्यानगर तिसरा आणि अंतिम पुकार कैराजरबाद बाद परत बघत विजय परत कुस्ती समोरा समोर दोन पाच न कुस्ती पुढे बघा या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये

आणि दोन नऊ चालू कुस्तीचा स्कोअर झालेला रत्नागिरीचे चे हो। आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पाथिया कडा क्रमांक एक वर्ष ऐंशी किलो वजन गटातल्या सेमी फायनलच्या कुस्तीमध्ये कोल्हापूर जिल्ह्याचा अंतिम फेरी प्रवेश केलेला एक तोफानी कुस्ती आली रेस मधली हातवरकर अभिजित आलेला आहे मैदानात पहलवान सत्यजित मोरे यांचे पिताश्री शांतीलाल मोरे सर हिता आगमन झालेलं आहे dala peluang repaches guste 97 kg gadi दोन दोन चा स्कोर चालू आहे मॅट क्रमांक दोन वर दोन दोन चा स्कोअर आठ तर स्कोर चालू आहे मॅट क्रमांक दोन वर सत्त्याण्णव किलो सत्त्याण्णव किलो माती सिमी फायनल राहुल काळे वर्धा लाल पट्टी दत्तात्रय खोत सांगली निळी पट्टी माती सत्त्याण्णव किलो माती क्रमांक एक शहाऐंशी किलो मॅट क्रमांक एक वरती रिप्या कुस्त्या होणार कुस्त्यावर पैलवान तयारी लागा राहुल फुलमाळी लाल या दुसरी कुस्ती पट्टी करारोळको आहिनगर निळी पट्टी शहशी राहुल फुलमाळी वर्धा लाल लाल कास्ट तथा तर खोत चांगली निळी पट्टी श्री किशन जाधव लातूर निळा कास्टो मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलो रिप्याजेस कर। तीन मिनिटाची वेळ संपले, तीन आठ चा स्कोअर आहे राहुल फुलमाड़ी बीड़ लाल पहला छियासी किलो रिपेज कुश्ती सेमीफाइनल की छिया किलो कुश्ती जीरो छह से आगे चलती हुई लाल जीरो नीला छ सत्त्याण्णव किलो वजन गटातली माती आकडा क्रमांक राहुल फुलमाळी बीड पहिला पुकार राहुल राहुल फुलमाळी बीड लाल कास्टूम दुसरा पुकार बीड टीम मॅनेजर कोचेस आपल्या खेळाडूला पाठवा शहाऐंशी रिपेजेची कुस्ती माथ्या काडा क्रमांक एक, एक वर सत्याण्णव किलो वजन गटाची सेमी फायनलची कुस्ती होईल राहुल काळे वर्धा लाल पीक सांगली निळी चला सेमी ची कुस्ती राहुल काळे वर्धा फर्स्ट कॉल राहुल फुलमाळी बीड तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळं श्री लातूर या पैलवांना पुढे चाल शहाऐंशी किलो रुपयाची कुस्ती पृथ्वीराज मगर भंडारा लाल कास्ट सेटे आुभम सेटेट ठाणे कास्ट करण मिसाळ मुंबई उपनगर पश्चिम लालपीठ आणि भारत रवींद्र होळकर अहिल्यानगर निळेपेत ही कुस्ती माती आकडा क्रमांक एक वर लागेल सत्त्याण्णव किलो शहसी किलो रिपेजेस मैट क्रमांक एक वरती पृथ्वीराज मगर भंडारा लाल मैट क्रमांक दोन कड़े से शुभम सेठे इस समाप्त कुस्ती में डॉक्टर सानेशर सौरभ का दोन कड़े ये पहलवान में अब ये फाइनल फाइनल के लत में ये पहलवान इनका गॉड साइड पंच गॉड दौड साईड पांच